अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
पारनेर आगारात दहा नवीन बसेस मंजूर, आमदार काशिनाथ दाते सर. पारनेर नगर मतदारसंघातील राज्य परिवहन महामंडळाच्या पारनेर आगारात नवीन बसेस मिळण्याबाबत परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांना आमदार काशिनाथ दाते सर यांनी निवेदन दिले होते. परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी आमदार काशिनाथ दाते सर यांच्या मागणीची दखल घेऊन पारनेर आगारात नवीन दहा बसेस मंजूर करण्यात आले असून या बसेसचं लवकरच वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती आमदार काशिनाथ दाते सर यांनी दिली आहे. मंत्रालय इथं परिवहन मंडळाच्या विविध प्रश्नांबाबत परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे, आमदार काशिनाथ दाते सर, आमदार मोनिकाताई राजळे यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. माहिती देताना आमदार दाते म्हणाले की पारनेर आगारातील बसेस या खूप जुन्या व जीर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे या बसेसमधून प्रवाशांना प्रवास करणं धोकादायक झालं होतं. प्रवास करताना तालुक्यातील वृद्ध, महाविद्यालयीन व शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींनी, रुग्ण व प्रवाशांना खूप अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. यामागील वीस ते पंचवीस वर्षात पारनेर एस टी आगारात एकही नवीन बस आलेली नाही. पंचवीस बसेसची आवश्यकता असल्याचं निवेदन राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांना देऊन याबाबत सहकार्य करावे अशी चर्चा केली होती. या मागणीची दखल घेऊन परिवहन मंत्री सरनाईक यांनी नवीन दहा बसेस मंजूर केलेल्या असून या बसेस आगाराच्या ताफ्यामध्ये लवकरच समाविष्ट होणार असून टप्प्याटप्प्यानं आणखी पंधरा बसेस देण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
नामदार प्रतापराव सरनाईक, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एस टी महामंडळांच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी बैठक मंत्रालयामध्ये झाली. त्या बैठकीमध्ये पारनेर आगारासाठी गेल्या दहा वीस वर्षामध्ये एकही नवीन बस आजपर्यंत आली नव्हती आणि नवीन बस पंचवीस बस या आगाराला मिळाव्यात म्हणून आमदार म्हणून मी परिवहन मंत्र्यांकडं त्या ठिकाणी विनंती केली होती. त्याच्यावर त्यांनी दहा बसेस नव्या पारनेर डेपोला देण्याचं निर्णय मान्य केलं, त्याला मंजुरी पण दिली आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये त्या बसेस या ठिकाणी पारनेर डेपोमध्ये टप्प्याटप्प्याने येतील. त्यामुळे पारनेरच्या एस टी स्टँडमधून प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांना नक्कीच या नवीन बसचा अतिशय सुखकर प्रवास त्या ठिकाणी लाभणार आहे. त्याचप्रमाणे पारनेर आगार आणि सुपा आगार या आगाराच्या डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये बांधा बी ओ टी बी ओ टीच्या तत्वावर त्या ठिकाणी प्रोजेक्ट उभे करावेत अशा पद्धतीची देखील विनंती मी नामदार प्रतापजी सरनाईक यांना केली, नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांना देखील केली आणि त्या मिटिंगमध्ये या दोन्ही ठिकाणी बी ओ टी तत्वावर चांगल्या पद्धतीचं बस स्टँड आणि व्यापारी गाळे वगैरे असं काढून त्या ठिकाणी एस टीच्या उत्पन्नामध्ये भर करण्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.